ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं आज निधन झालंय. मराठी सिनेसृष्टीवर त्यामुळे शोककळा पसरल्याचं समजतंय. विजय कदम यांनी अनेक नाटक आणि सिनेमामध्ये आपल्या वेगळ्या अभिनय शैलीमुळे लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेलं होतं आणि आज त्यांचं निधन झाल्याची बातमी समोर आलेली आहे. अनेक मराठी आणि हिंदी सिनेमांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं, मात्र आज त्यांचं निधन झालंय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, अतिशय दुःखद अशी बातमी आपण पाहतोय. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन झालंय.
अर्थात ही सगळ्यात दुःखद बातमी आहे. आपण बघतोय गौरी की आज सकाळी त्यांचं निधन झालं अशी ज्यापासून बातमी आली त्यापासून मराठी सिनेसृष्टी आणि नाट्यसृष्टीवर शोककळा पसरली आहे. विजय सरांनी अनेक नाटकातून कामं केली आणि नाटकात अजरामर भूमिका केली. त्यांची लक्ष्मीकांत बेर्डे, विजय पाटकर, जयवंत वाडकर ही जोडी प्रेक्षकांनी अगदीच मनावर त्यांच्या अधिराज्य गाजवली होती. आपण अनेक त्यांचे सिनेमे पाहिले तर सध्या आणि नुकतंच काही वर्षांपूर्वी त्यांनी अनुराग कश्यप यांचा कॅनेडी सिनेमा जो आहे, जो कान्स फिल्म फेस्टिवलला सुद्धा प्रसारित झाला होता, त्याच्यात सुद्धा त्यांची महत्वाची भूमिका होती. अनेक वर्ष मागचे काही महिने खऱ्या अर्थानं ते कॅन्सरने लढत होते, पण अजूनपर्यंत त्यांच्या निधनाची काय झालं, ते कुठे होते किंवा हॉस्पिटलमध्ये होते का, ह्याच्याबद्दल कुठलीही माहिती आपल्याला अद्याप मिळालेली नाहीये.
हम्म.
पण तरीही विजय कदम यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे.
हो, नक्कीच श्रेयस, अतिशय ही दुःखद अशी बातमी म्हणावी लागेल.
त्यांची लक्ष्मीकांत बेर्डेंसोबतची जोडी खऱ्या अर्थानं.
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.